बातमी जतमधून मोठी धक्कादायक ब्रेकिंग. जत तालुक्यात नराधम बापानेच पोटच्या अल्पवयीन मुलीवर केला चार महिने लैंगिक अत्याचार. उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात. तेथे नराधम बापानेच पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली. सलग चार महिने लैंगिक अत्याचार केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. त्याच्या पत्नीनेच प्रकरण उघड करीत पोलिसात तक्रार दिली आहे. या घटनेमुळे जत तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शेती कमी असल्यामुळे तो ऊसतोडीचे कामही करत होता. पत्नी मुलगीसह एकत्रित राहत होता. पीडित मुलगी विरोध करत असतानाही धमकी देत बापाने चार महिन्यांपासून अत्याचार केला अशी माहिती पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. पत्नी व नातेवाईक यांनी याबद्दल आरोपीला वेळोवेळी ताकीदही दिली आहे. मात्र कोणालाही न जुमानता त्याने कृत्य सुरूच ठेवल्याने व जीवे मारण्याची धमकी देत वेळोवेळी लैंगिक छळ करत त्याने हे कृत्य केले आहे. शेवटी पत्नी या कृत्याला कंटाळून अखेर उमदी पोलीस ठाणे गाठत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शुक्रवारी सायंकाळी उमदी पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. त्याची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी माडग्याळ येथे पाठवण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. अधिक तपास उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे करीत आहेत.